चला तर मंडळी, आज आपण कुकरच्या एका शिट्टीमध्ये मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवूया. एकदम सोपे आहे, कोणीही सहज बनवेल आणि लाडू तर दोन बोटांनी तुटेल असा खुसखुशीत तयार होतो. यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी भरून तीळ चांगले भाजून घ्यायचे. आता आपल्याला त्याच वाटीने कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी भरून गूळ घालायचा आणि कुकरचा डब्बा हा आपल्याला कुकरमध्ये ठेवून द्यायचा, यावर झाकण ठेवायचं, पाणी अजिबात यामध्ये घालायचं नाही. कुकरच्या एक ते दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता शेंगदाणे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत, पण थोडंसं जाडसर ठेवायचे. मिक्सरमधून आपल्याला तीळसुद्धा बारीक करून घ्यायचे. यातले थोडेसे तीळ मी बाजूला ठेवलेले आहेत, सगळं तीळ मी बारीक केलेले नाही. आता हे बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि जे तीळ आपण बाजूला ठेवलं आहे ते सुद्धा घालून घ्यायचं बाउलमध्ये, एकत्र मिक्स करून घ्यायचं. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, गूळसुद्धा छान वितळलेला आहे. बघा तुम्ही, पाक छान झालेला आहे याचा तयार. अजिबात हा पाक कडक होत नाही. आता गूळ वितळलेला गरम आहे, त्यामुळे मी यामध्ये एक चमचा तूप घातले, मिक्स करून घेतलं. इलायची पावडर घालायची, मिक्स करून घ्यायची आणि लाडू तयार करून घ्यायचे. हे मिश्रण पूर्ण थंड जरी झालं तरी याचा लाडू तयार होतो. हे मिश्रण अजिबात कडक होत नाही.